आशिया कपमध्ये भारताने पाकिस्तानचा पराभव केला. 3 वेळा पाकिस्तानचा आशिया कपमध्ये भारताने पराभव केला. 5 ऑक्टोबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान आणखी एकदा भिडणार, तर तो सामना केव्हा, कोठे, किती वाजता, कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आताच आशिया कप संपलेला आहे. आशिया कपच्या फायनलमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान हे दोन्ही संघ आमने सामने होते. यामध्ये भारताने पाकिस्तानचा 5 विकेट्सनी पराभव केला आणि संपूर्ण आशिया कपमध्ये भारताने पाकिस्तानला 3 वेळा पराभूत केले आहे. एकदा साखळी फेरीत, एकदा सुपर फोरमध्ये आणि एकदा फायनलमध्ये त्यांचा पराभव केलेला आहे आणि त्यांचा घमंड तोडलेला आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान 5 ऑक्टोबर रोजी आणखी भारत विरुद्ध पाकिस्तान होणार आहे. तर हा सामना महिला वर्ल्ड कपमध्ये होणार आहे. सध्या महिला वर्ल्ड कप सुरू आहे. महिला वन डे वर्ल्ड कप सध्या भारतामध्ये सुरू आहे. भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये सध्या महिला वर्ल्ड कप सुरू आहे. पाकिस्तानचे जे सामने आहेत ते पाकिस्तानचे सामने सध्या श्रीलंकेमध्ये खेळवले जात आहेत आणि जे इतर सामने आहेत ते भारतामध्ये सध्या खेळवले जात आहेत. यामध्ये 5 ऑक्टोबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान सामना कोलंबोच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हा सामना दुपारी 3 वाजता सुरू होणार आहे. कोलंबोमध्ये 5 ऑक्टोबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान आणखी एकदा महिला वर्ल्ड कपमध्ये सामना रंगणार आहे. तर पुरुषाच्या टीमने जसा पाकिस्तानचा धुवा उडवला, तशा महिला टीम्स पाकिस्तानला वर्ल्ड कपमध्ये पराभूत करतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.